घोषणा देता काय?
मी डॉक्टर सुहास कांबळे. भाऊ भेटले आता गेले. सुदाम लांडगेची सून आहे.
नमस्कार ताई.
काय?
परत भेटीला आले. चारही उमेदवार आले.
काल आपल्या पहिल्या सोसायटीत बसले होते बघा. हिसाब किताब गावावर आलते कुठेतरी.
ट्रिपला जाऊन आले.
जाऊन
नमस्ते. चारही बीजेपीचे उमेदवार आले भेटीला. हा.
की हेच बर.
नव्या वर्षाच्या शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा शुभेच्छा.
सर थांबा.
हा. एक दिवस गेला आता.
नमस्कार, आपण आहोत आज प्रभाग क्रमांक 8 मध्ये. सर, तुमच्या प्रभागामध्ये भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांनी कशा प्रकारचं पॅनल दिले, काय सांगाल?
महेशदादाने 8 नंबरचं जे काय आहे या प्रभागामध्ये जे काही उमेदवार उभे केलेले आहेत हे अतिशय उच्च शिक्षित आहेत आणि काम करणारे आहेत. हे त्यांच्यावर विश्वास ठेवावा अशा प्रकारचे हे व्यक्तिमत्व असणारी मंडळी आहेत.
तुम्ही सर्व उमेदवारांना जाणता?
हो, मी सर्व उमेदवारांना पहिल्यापासून जाणतो, कारण त्यातील काही उमेदवार हे माझ्या विद्यार्थ्यांच्या नात्यातील आहेत, मित्रमंडळी आहेत.
आमदार महेशदादा लांडगे विषयी तुम्ही काय सांगाल?
महेशदादा हे अतिशय कार्यक्षम अशा प्रकारचे आमदार आहेत आणि त्यांना मी गेली कित्येक वर्षांपासून भोसरी या ठिकाणी ओळखतो.
असं ऐकलं की तुमचे विद्यार्थी पण आहेत.
आणि काय आहे की त्यांचे वडील माझे मित्र होते. महेशदादांना अनेक प्रकारे राजकारण म्हणजे याच्यामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी मी मदत केलेली आहे. महेशदादा हे माझ्या अति परिचयाचे आहेत. वेळोवेळी माझ्याकडे येत असतात. माझ्या काही अडचणी असतात किंवा आमच्या जवळपासच्या ज्या काही प्रभागातल्या अडचणी असतात या संदर्भातल्या अडचणी ते जाणून घेत असतात आणि त्या सोडवण्याचा एक म्हणजे प्रभावी मार्ग म्हणजे महेशदादा आहे आणि सगळ्यांना सहकार्य करतात, सगळ्यांना बरोबर घेऊन चालतात.
बरोबर, ह्या पॅनलच्या बरोबर जे दोन पदवीधर उमेदवार दिल्यात महिला, त्यांच्याविषयी काय सांगाल?
आता या पॅनलमध्ये दोन ज्या पदवीधर महिला दिलेल्या आहेत त्यापैकी एक नम्रता लोंढे ह्या माझ्या विद्यार्थ्याच्या स्नुषा आहेत आणि त्यांचे पती जे का आहेत ते माझ्या विद्यार्थ्याच्या म्हणजे लोंढ्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चाललेले आहेत आणि चांगल्या प्रकारचं समाजकार्य ते आता करीत आहेत. दुसरी जी काही आहे लांडगे, दुसरे उमेदवार सौ निलिमा लांडगे ह्या माझाच एक विद्यार्थी जो पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये उपमहापौर होता त्यांची सूनबाई आहे आणि तिचे मिस्टर आहेत ते आणि शिवराज हे सामाजिक कार्यामध्ये सदैव कार्यरत असतात आणि त्यांनी अनेक प्रकारचे उपक्रम हाती घेऊन समाजसेवा करण्याचे कार्य चालू ठेवलेले आहे. महेशदादांनी या ठिकाणी जे काही पॅनल दिलेलं आहे हे अतिशय उच्च शिक्षित आहेत. त्यापैकी एक अतिशय फेमस असे डॉक्टर आहेत, परंतु तेही सामाजिक कार्यामध्ये सदैव कार्यरत असतात. बाकीचे तिघेजण हे पदवीधर असून ते अतिशय चांगल्या प्रकारचं कार्य करतील अशी अपेक्षा आहे. आणि नागरिकांना माझी विनंती आहे की सर्वांनी अशा प्रकारच्या उमेदवारांना यशस्वी करावं.
आपल्यावर पॅनल आहे.
नमस्कार डॉक्टर.
डॉक्टर साहेब उमेदवार आहेत आमच्याबरोबर.
अरे आमची फार जुनी ओळख आहे.
लोंढेताई आहेत, लांडगे आहेत.
हा, नमस्कार.
सुदामरावांची सूनबाई आहे.
सुनबाई आहे का?
हा.
अच्छा.
काका, काय सांगाल, आमदार साहेबांनी कशा प्रकारचे पॅनल या प्रभाग क्रमांक 8 मध्ये दिले, काय सांगाल?
आमच्या प्रभागात सगळे क्वालिफाईड उमेदवार दिलेले आहेत. इंजिनियर आहेत, कोणी डॉक्टर आहेत आणि एकंदरच सगळे पदवीधरच आहेत.
पदवीधर.
त्यामुळे आमदार साहेबांनी चांगलं पॅनल दिलंय. आमचा त्याला नक्की पाठिंबा आहे.
कांबळे सर आहेत.
हो हो हो. नाही नाही.
पत्रातले आहे.
काय सांगाल, तुमच्या प्रभागामध्ये आमदार साहेबांनी कसं पॅनल दिलं आहे?
आमच्या प्रभागामध्ये एकदम उच्च शिक्षित पॅनल दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये सगळे अनुभवी आहेत आणि मटगिरे साहेबांचं काम म्हणजे आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये कोणाचं काम नाही असं काम आहे. त्याच्यामुळे काही काळजीच करायची नाही. हा, नम्रता लोंढेंना पण खूप अनुभव आहे. गेली 5 वर्ष मागचे चांगलं काम केलं त्यांनी आणि याच्या पुढे पण करणारच आहे. आणि डॉक्टर साहेबांचा अनुभव गेली 25 वर्षापासून मी त्यांचा पेशंटच आहे. त्याच्यामुळे ते एकदम चांगलं काम करतात आणि गरिबाचं बिल वगैरे बी कमी करतात आणि सगळ्यांशी मिळून मिसळून राहतात आणि एकदम.
त्यांच्याविषयी तुमचा एखादा अनुभव आहे काय?
अनुभव म्हणजे माझ्या नातवाचा ॲक्सिडेंट झाला होता, तर त्यांनी बरंचसं बिल कमी केलं होतं आणि ट्रीटमेंट पण चांगली दिली होती. आणि सुदामराव लांडगे यांनी आपल्या घराचं ओपनिंग केलं होतं, त्यावेळेस ते उपमहापौर होते आणि त्यांचं बी काम एकदम चांगलं आहे, काही प्रॉब्लेम नाही. आपलं सगळे ग्रुप, हां, त्यांची सुनबाई आता उभी आहे आणि ते स्वर्गवासी झालेले आहेत. खानदान म्हणजे एक राजकारणी खानदान आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेमच नाही.
ताई, काय सांगाल?
सर्वप्रथम good morning and happy new year. साहेबांनी खूपच छान पॅनेल दिलेला आहे. अतिशय उच्च शिक्षित, उच्च विद्याविभूषित आहेत. त्यांच्या हाताने खूपच छान कार्य घडणारे, समाजसेवा घडणारे डॉक्टर असतील, निलिमाताई असतील आणि मडिकेरी सरांचं तर विचारूच नका. त्यांचं तर खूपच सामाजिक कार्यामध्ये खूपच महत्त्वाचा कार्यभाग आहे. त्यामुळे सर्वांनी त्यांना पाठिंबा द्यावा. निलिमाताई असतील, विलास काका असतील, यांचा समाजसेवेच्या कार्यामध्ये खूप मोठा कार्यभाग आहे. विलास काकांना तर केव्हाही फोन करा, ते कधी हजर असतात. आणि नम्रताताई झालं, सगळेच म्हणजे सेवा त्यांची छानच सेवा आहे. तसेच आपले डॉक्टर सुहास कांबळे असतील, ते तर रुग्णसेवेत गेली 35 वर्ष आहे. त्यांच्या हातून खूपच समाजसेवा घडत आहे. शिवाय बिलामध्ये माफी करणे की गरिबांना म्हणजे ते खूप समजावून घेऊन हे करतात. त्यामुळं.
नाव काय तुमचं?
स्वाती शिंदे.
हो साहेब, या ना, घर मालक पुढं तिकडे.
हो हो मग.
व्हिला आणि कुलदीप इन्क्लेव्ह या दोन्ही बिल्डिंगचा सकाळी 7 ते 7:30 वाजेपर्यंत 15 तारखेला 100% मतदान असणार. आंघोळ करून पहिलं मतदान असणार.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये कशा प्रकारचं पॅनल आहे, काय सांगा?
मी नितीन पटोडे, प्रभाग क्रमांक 8मध्ये डॉक्टर सुहास कांबळे, लोंढे मॅडम, मडगिरी आणि लांडगे हे 4 उमेदवार असून यांचं काम अतिशय खूप छान आहे. त्यातल्या त्यात डॉक्टर सुहास कांबळे हे अतिशय सुशिक्षित आणि उच्च शिक्षित असे डॉक्टर आहेत. त्यांचा अनुभव अतिशय मला चांगला आहे.
एखादी आठवण सांगा.
त्या 2020मध्ये लॉकडाऊन असताना पूर्ण माझ्या पायाला थोडी दुखापत झाली होती, तर त्या दुखापतीत त्यांनी लॉकडाऊन असताना पूर्ण तरी पण माझ्यावर उपचार केले. त्याशिवाय बिलातसुद्धा मला व्यवस्थित आणि एकदम चांगले उपचार करून माणुसकीचा एक हे नातं जपलं. तर असे उमेदवार आपण निवडून दिले तर भविष्यात त्याचा आपल्याला चांगलाच परिणाम होईल. धन्यवाद.
आमचे मित्र आहेत आशिष आणि वडील.
हा, वडील त्यांचे.
ते आम्ही सोबतच होतो ना.
आता निवडणुकीसाठी कॅन्डिडेट आहे पॅनलमधून.
मला सांगितलं त्यांनी. मला त्या दिवशी फोन आलेला आहे आणि ते आमचे मित्र आहेत चांगले, म्हणजे सोबतच आम्ही नोकरीवर लावतो ना. मी येत असतो, बऱ्याच वेळा येतो, दर महिन्यात येतो त्यांच्याकडे.
हे साखळीच आहे, हे साखळीच आहे मोठी.
प्रभाग क्रमांक 8
आणि शिकलेले ग्रॅज्युएट वगैरे, पूर्ण डॉक्टर वगैरे आणि पहिलेपासून कार्यरत असलेले. हां, आणि मदगिरी साहेबांचा गेले मी 25 वर्षापासून त्यांना ओळखतोच पहिलेपासून. आणि सुहास कांबळे साहेब जे आहेत ते मी माझे मित्र तिथे असल्यामुळे मी नेहमी जातो दर महिन्याला त्यांच्याकडे, माझा एक चक्कर असतो.
त्यांचा काय एखादा अनुभव?
अनुभव म्हणजे फक्त तब्येतच्या बाबतीतच, पण माझे जे मित्र आहेत त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांचा मुलगा वगैरे आहे आणि त्यांचे मित्र असल्यामुळे, माझे मित्र असल्यामुळे मी नेहमी जातो त्यांच्या. दर महिन्याला 15-16 तारखेच्या दरम्यान मी जात असतो त्यांच्याकडे. बरेच वेळा डॉक्टर साहेब बरेच लोकांचे बिलं माफ करतात आणि तशी सेवाही चांगली आहे. आणि आमच्या कंपनीतले बरेच मेंबर त्यांच्याकडे आहेत बेनॉकचे. निलामात ताई आहेत, त्यांचे मिस्टर जे आहेत ते माझे पहिलेपासूनचे ओळखीचे आहेत आणि माझ्या मित्राचे वर्गमित्र आहेत. त्यांच्यामुळे त्यांचा आमचे संबंध पहिलेपासून आहेत. आणि आपल्या हा, हां, नम्रताताई.
नम्रताताई. नम्रताताई.
नम्रताताई नेहमीच आमचं म्हणजे संपर्क आहे आमच्या फॅमिलीसोबत आहे आणि तसंही आमचं पहिलेपासूनच जाणं येणं आहे त्यांच्याकडे.
हे बघा.
साहेब, आशीर्वाद तर आमचे पाहिजेच नाही, तुमचेच आशीर्वाद होता, उलट आम्हाला पाहिजे आहे. पण कसं आहे,
प्रभाग क्रमांक 8 मध्ये आहोत आणि इथे एक ज्येष्ठ नागरिक आहेत. काय सांगाल, कसे उमेदवार आहेत भाजपचे?
तर उमेदवार तर चांगले उभे केले तुम्ही आणि यायलाच पाहिजे ही आमची खात्री आहे. ज्येष्ठ मंडळी पण आम्ही तुमच्याबरोबर आहोत आणि तुम्हाला आम्ही शुभेच्छा.
आमदार साहेबांनी चांगले उमेदवार दिलेत.
मग माहिती आहे ना, आमच्या मुलाचे मित्र आहे ते.
आमदार साहेब.
हो.
काय सांगाल, कसे उमेदवार आहेत?
चांगले एकदम. आणि हिंदूंचं राज्य जर आपल्याला आणायचं आहे देशामध्ये तर संघटित होणं हे आवश्यक आहे आणि संघटित हा भाजप हा पक्ष संघटित करू शकतो. आणि खरोखर आपल्याला आपल्या हिंदूचे संस्कृती जगायची असेल तर खरोखरच संघटित येऊन एका मुठीने सर्व काम करायला पाहिजे, तरच विकास होईल आपला. कारण इतर समाज जसे संघटित होऊन आपल्या धर्माचा उदो उदो करतात, तसं आपण सुद्धा आपल्या हिंदूचा स्वाभिमान ठेवून उदो उदो करायला पाहिजे.
तुम्ही काय सांगाल, कसे उमेदवार दिले ते?
एकदम उमेदवार चांगले आहेत. पूर्वीपासूनचा त्यांचा एक्सपिरियन्स आहे या वॉर्डातला. माझ्याही परिचयात आहेत सगळे उमेदवार.
डॉक्टर साहेबांविषयी काय सांगाल?
डॉक्टर साहेब सगळ्यांच्याच परिचयाचे आहेत, त्यामुळे त्यांना त्यांच्याबद्दल काय बोलण्यात अर्थ नाही. मडकरी साहेबांच्याही तसंच आहे. लोंढे साहेबांच्या मॅडमच्या बद्दल पण तसंच आहे. लांडगे मॅडम परिचित आहे सगळ्यांच्या.
कसं आहे पॅनल?
एकदम फर्स्ट क्लास आहेत.
निवडून येणार?
आहे, 101%.
तुमचा काय अनुभव आहे समजा डॉक्टर साहेबांविषयी, लोंढे मॅडमविषयी काय तुमचा अनुभव आहे?
त्यांचा जे लोकसंपर्क आहे तो चांगला एकदम.
हा, खूप चांगला आहे मडगिरी साहेबांचा.
एकदा ते तर विचारायचंच नाही आहे, असं आहे ते.
लांडगे मॅडम, निलिमा लांडगे मॅडम
हा, मग चांगलं आहे त्यांचं. Thank you.
यांनी हे ज्येष्ठ नागरिक या सगळ्यांनी सांगितलं की हे पॅनल खूप चांगल्या प्रकारचं दिले आमदार साहेबांनी आणि हे सगळे उमेदवार निवडून येतील अशी या ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं.